नमस्कार शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. जायकवाडी धरणात तुफान आवक येत असून रात्रभर जायकवाडीत फुल स्पीडनं पाणी आलेलं आहे. आज बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस. जायकवाडी धरणाचे अपडेट पाहूयात, किती धरण भरलेले आहे. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जायकवाड संदर्भात असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा चौऱ्याहत्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टी एम सी इतका झालेला आहे. तर मागील चौदा तासात जायकवाडी धरणात अडीच टी एम सी पाणीसाठा जमा झालेला आहे. म्हणजेच सध्या जायकवाडीचा उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठेचाळीस पूर्णांक बेचाळीस इतका आहे. तर जायकवाडी धरणात सध्या बावन्न हजार तीनशे एक्केचाळीस क्युसेकने आवक येत आहे. तर आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण त्रेसष्ट पूर्णांक साठ टक्के एवढं भरलेलं असल्याची माहिती मिळालेली आहे. पण एक जूनपासून ते जायकवाडी धरणात तब्बल सत्तावीस टी एम सी पाणीसाठा जमा झालेला आहे. हे पंधरा वर्षातली पहिलीच वेळच आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाचे मंत्री यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच जायकवाडी संदर्भात बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.